आता थोडा वेगळा की sayaji shinde यांनी एवढं काम केलंय, म्हणजे निसर्ग हा आपला देव असं आपण म्हणतो की देव दिसत नाहीये पण या निसर्गात देव पाहायला शिका अशी शिकवण आपल्याला शिकवली जाते आणि तुम्ही तो पाहताय, त्याच्यासोबत तुम्ही आता सध्या राहताय त्या दे- अ, देवराईच्या माध्यमातून. त्यामुळे मला इथे विचारायला आवडेल की sayaji shinde यांचा देवावर, अध्यात्मावर विश्वास आहे का?
पंचमहाभूताच्या पलीकडे काही नाही. त्यानंतर सगळं लोकांनी सगळं तयार केलेलं आहे. म्हणजे मी तुंबारा नाटक लिहिलं तेव्हा शांता गोखले म्हणलं होतं की ह्याच्यामध्ये अख्ख्या ह्याच्यात तू पंचमहाभूताशीच बोलत असतोस. हे मला पहाटे साडेतीन चारला मी नाटक लिहायला घेतलं, नाटक म्हणजे काहीतरी लिहायला घेतलं, सदोतीस पानं लिहिली, तर मलाच माहिती नव्हतं मी काय लिहिणार आहे. तसं मला वाटते अध्यात्म असेल, देव असेल, काय असेल, हे सगळं पंचमहाभूतातनं आले आणि त्याची उत्तरं कधीच कोणाला काही कळत नाहीत. बाकी सगळे धर्म, जाती, हे ते सगळं ते वाढवत नेलं नेलं हजार वर्षात ते कुठल्याही रूपाला गेले, त्याचे प्लस पॉईंट मायनस पॉईंट आपण बघतच असतो नेहमी, त्याच्यात असं नाही. पण झाड हे अंतिम सत्य आहे. झाड आलं म्हणून माणूस आला, झाड गेलं तर माणूस राहणारच नाही. त्यामुळं आणि मला जेव्हा सगळेजण म्हणतात ना की तुमचं झाडाबद्दल प्रेम, तुम्हाला झाड गिफ्ट देऊ, मला कळत नाही बाकीच्यांचं काय दुखतंय, त्यांना का झाडावर प्रेम करायला होते, ते पण ऑक्सिजन घेतात, ते पण अन्न पाणी खातात, मग त्यांचा प्रॉब्लेम काय आहे असं मला वाटतं. तर सगळ्यांनीच त्याला एक महत्त्वाची गोष्ट म्हणून बघितली पाहिजे. ती काही माझी तुमची अशी नाही ना, सगळ्यांचीच आहे ती. किमान आपल्या वया इतकी झाडं नाही लावली तर तो जगण्यास लायक नाही. त्यानं आपल्या आपल्याला जगवलेल्या ऑक्सिजनचं, आपल्या खाल्लेल्या फळांचं ऋण फेडले नाहीत एवढं मात्र म्हणेन. म्हणून मी म्हणतो आई आणि झाड ह्याच्या पलीकडे नंतर नुसत्या गमती जमती मज्जाच आहे. खरे हेच आहे.
याला जोडूनच मग मी थोडं विचारेन, देव अध्यात्माचा विषय झाल्यानंतर आयुष्य अनिश्चित असतं आणि तुमच्या बाबतीत ते जेव्हा झालं की हृदयविकाराचा झटका आला, आम्ही प्रेक्षक म्हणून खूप अ, अ, असे आम्हाला शॉक होता, कारण काही दिवसांपूर्वी मी तुमच्याशी बोलले होते, तुमचा आणि मिसेसचा मला इंटरव्ह्यू करायचा, तुम्ही त्यांचा नंबर दिला होता की प्रणाली बोलून घे, त्यांनी मला तारीख दिली होती अकरा तारखेला आपण करूया आणि मी तुम्हाला ते कळवणार होती एक दोन दिवसांनी, म्हटलं कळवते यांना की असं असं किंवा तुमचं बोलणं होईल आणि मला तुम्ही मग रिवर्ट कराल, आणि ती बातमी आली आणि आम्ही सगळे शॉकिंग होतो. पण असं असतं ना, काही अनुभव आपल्याला जगण्याची नवी उमेद देतात, आपण त्यातनं बरंच शिकत असतो. त्यानंतरचं आयुष्य आणि तो क्षण काय सांगाल?
मुळात मला झटका आला होता हे खोटं आहे.
हां.
मला झटका आला होता. साताऱ्यातले हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टर सोमनाथ ज्या आहेत ना, तर ते डॉक्टर सोमनाथांना आम्ही एका डोंगरावर फिरायला गेलो होतो आणि बा वीस वर्ष पोरं लय पळत चालले होते. मला वाटलं मला पण वाटते पळावं. ते म्हणले अहो आपण साठी ओलांडली आहे, तुम्हाला तसं वाटणं पण तसं तर नाही होणार, तुम्ही असं करा आपण जरा चेक करू तुम्हाला.
हं. हं.
म्हटलं मला काय त्रास नाही, मी तर चढू शकतोच आहे ना, तरी या चेक करू. म्हणून आम्ही गमती जमती चेक करायला गेलो.
हं.
ज्या दिवशी चेक करायला गेलो त्या दिवशी पण मी चार पाच किलोमीटर सायकल चालवली, कॉफी प्यायली, गेलो, चेक केलं तर ते म्हणले अरे एक ब्लॉकेज आहे.
आणि ते हंड्रेड पर्सेंट ब्लॉकेज आहे, तुम्ही डॅमेज होऊनच इकडं आला असता. बघा नशिबानं कसं तुम्हाला आधीच बोलवलं आणि तुम्हाला काहीच डॅमेज झालं नाही आणि आपण करून टाकू.
हं, हं, हं.
असं केल्यानंतर मी न्यूज अशी दिली होती की बाबा रे, प्रत्येकाने प- पन्नाशी साठीनंतर आधी चेक करा, म्हणजे कदाचित डॅमेज होऊन हॉस्पिटलमध्ये जाल तुम्ही, त्याच्याऐवजी चेक केला तर तुमचं डॅमेज वाचेल, ह्या हेतून ती बातमी दिली होती.
हं.
मला काय तसा कोसळून काय होणार होतं असं काही नव्हतं.
हं, हं, हं.